Chadur Bazar येथील तालुका भूमी अभिलेख आणि तहसील कार्यालयाच्या परिसरात आता दारूचा अड्डा बनला असून या कार्यालय परिसरात दारूच्या बाटल्या येतात कुठून हा खरा प्रश्न जनतेला पडला आहे. मात्र या परिसरात तहसील कार्यालयाचे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा आहे, तरी याकडे येथील अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत. चांदूर बाजार येथे तहसील भूमी अभिलेख, तालुका कृषी सहाय्यक निबंधक व इतर तालुक्यातील मुख्य कार्यालय असून या ठिकाणी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने नागरिक आपल्या कामासाठी ये जा करतात. कधी अधिकारी नसल्याने शेतकरी व इतर नागरिकांचे काम होत नाही, तर कधी अधिकारी कर्मचारी यांच्याकडून टाळाटाळ केली जाते किंवा समोरचे दिवस दिल्या जातात. या कार्यालयात आजूबाजूला दारूच्या बाटल्या फेकल्या आहेत. यात बियर, देशी विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या बाटल्या दिसल्या की प्रश्न पडतो की सरकारी कार्यालय परिसरात दारूच्या बाटल्या आल्या कुठून? यावर आवर घालण्यासाठी वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन कार्यवाही करावी अशी मागणी चांदूर बाजार तालुक्यातील सुज्ञ नागरिक जोर धरत आहे. Vidarbha news bureau, Chandur Bazar.